पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मन की बात या कार्यक्रमातील एकशे बारावा भाग प्रसारित केला. त्यातून मोदी यांनी देशातील अंमली पदार्थाविरोधातील लढाईसाठी मानस हेल्पलाईनची घोषणा केली. देश अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी मोदी यांनी मानस मोहिमेची माहिती देऊन ड्रग्जशी संबंधित माहिती देण्यासाठी एक नऊ तीन तीन हा टोल फ्री क्रमांक जारी केला. दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधतात. लोकसभा निवडणुकीतील विजयानंतरचा आजचा हा त्यांचा दुसरा भाग होता. आजच्या कार्यक्रमात मोदी यांनी मानस मोहिमेचा उल्लेख केला. मानस हेल्पलाईन आणि पोर्टलच्या माध्यमातून अंमली पदार्थ मुक्तीसाठी प्रबोधन केलं जाणार आहे. तसंच ड्रग्जचा गैरव्यवहार रोखण्यासाठी सुद्धा या मोहिमेचा उपयोग होणार आहे. त्यासाठी एक नऊ तीन तीन हा टोल फ्री क्रमांक जारी करण्यात आलाय. या क्रमांकावर कॉल करून कोणतीही व्यक्ती ड्रग्जशी संबंधित माहिती नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोला देऊ शकेल असं मोदी यांनी सांगितलंय. तत्पूर्वी पंतप्रधान मोदी यांनी पॅरिस ऑलिम्पिकमधील खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.